Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कलाच्या हाती भक्कम पुरावा राहुल विरुद्ध लागलेला असतो. राहुल ते पाहून नाटक करतो आणि म्हणतो की मी जर बाहेर जाऊन सांगितलं मला घराबाहेर काढण्यासाठी हे सर्व नाटक करते आहे, तर माझ्या लाडक्या दादाला, आबांना कोणालाच तुझ्यावरती विश्वास बसणार नाही. कला म्हणते, अरे माझा नवरा साधासुद्धा आहे, तू नाती जपतोय, भावाचं नातं जपतोय, परंतु त्याला मूर्ख समजण्या इतका मूर्खपणा तू करू नको. त्याला समजणार नाही या चिठ्ठीवरचं अक्षर तुझंच आहे, ही साईन तुझीच आहे, तो पडताळून पाहणार नाही आणि असा मूर्खपणा तू करू नको. तुझे सगळे काळे धंदे आता मी समोर आणणार आहे. अरे भावाच्या हाताला हात लावून बिझनेस वाढवायचा तर तू त्याच्याच हाती बेड्या घातल्या, असं कला त्याला म्हणत असते. आता कलाच्या हातून तो पुरावा राहुल हळूच हिसकावून घेतो आणि म्हणतो, आता हा पुरावा माझ्याकडे आहे, कर तुला काय करायचं ते. हा पुरावा मी खाऊ शकतो, फाडू शकतो किंवा जाळूनही टाकू शकतो, आता काय करशील?